हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही जात आहोत पंढरपूरला. ह्यांच्या अजून दोन तीन सुट्ट्या बाकी होत्या, तर म्हणलं देवदर्शन करत करत मुंबईला परत जावं. तर आमचा पहिला स्पॉट होता पंढरपूर. तर बघा आता सकाळचे वाजले आहेत जवळपास साडेआठचा वेळ आहे आणि छान असं कोवळं ऊन आहे बाहेर आणि आम्ही निघलोत आता. आणि छान अशी माझी एक झोप झाली आहे, कारण कंटिन्यू तीन तासापासून गाडीतच आहे. आणि रोहनची पहा मस्ती, सकाळी पण लवकर उठलोत ना, त्यामुळे मला तर खूप झोप येत होती. आणि रोहनची कशी मस्ती चालू आहे. आणि हे पहा आता आपण पोहोचलो आहोत पंढरपूरमध्ये. तर चला आता पंढरपूरमध्ये पोहोचलो तर दर्शन. आणि आता इथं गाडी पार्क केली आहे. गाडी पार्क केली त्यापासून पण थोडंसं अजून अंतर आहे, बऱ्यापैकी लांब आहे. आणि रोहन इथं शूज घालून घेत होता. आणि माझी पहा एक झोप झाली होती गाडीमध्ये, म्हणून माझा मी थोडंसं बेटर करत होते लुक. आणि केस तर माझे पूर्ण चंपू चंपू होऊन गेले असं. तर चला आता जाऊया दर्शनाला. आणि इथं समोरच आहे पहा चंद्रभागा. तर पहा किती छान वाटतं इकडं. हे पहा. थोडासा.
ऐ.
कुठे आहे मासा?
तर हॅलो गाईस, आपण आला आणि मी तुझी एकट्याची व्हिडिओ काढतो.
चल बास झालं, ये बाहेर पडशील. बास बास कम. ओ ते बघ काय आलंय, ते बघ ते बघ ते बघ, ते समोर ब्लॅक कलरचं काहीतरी आलंय. चल चल चल. आता इथं आलो होतो आम्ही श्री पुंडलिक मंदिर मध्ये.
महेश भागवत उमरज
हे पहा, रोहन पप्पाचा हात पकड.
नावानं, मुलाबाळांच्या नावानं दान करा. चला माऊली आईच्या नावानं, वडिलाच्या नावानं, मुलाबाळांच्या नावानं दान करा. अन्नदानासाठी दान करा. चला माऊली आई वडिलांच्या नावानं दान करा. माऊली अन्नदानासाठी दान करा.
किती छान वाटते पहा मूर्ती. हे इथलं पहा, इथं इथून वरती जाऊन वरती मंदिर आहे. आणि असं वरती चढता चढताय ना मला एक गाणं आठवलं, पाऊले चालती पंढरीची वाट. तर असं होतं माझं छोटूसं गाणं. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपण जात आहोत मंदिराकडं. आता जवळच आलं आहे मंदिर. आणि इथं ना फ्रेंड्स लॉकर आहेत, ते लॉकरमध्ये मोबाईल ठेवणार आहेत, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. तर चला, आणि हे पहा छान छान अशा गोष्टी इकडं आहेत आपल्याला घेण्यासारख्या. आणि हे पहा, हे छोटंसं हे छोटे छोटे भांडे पाहून मला आहे ना मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. आम्ही पण असेच भांडे भांडे खेळायचो. हे पहा आता आपण तर दर्शन करून आलोत आम्ही. आणि आतमध्ये काय आम्हाला जाता नाही आलं, कारण आतमध्ये अगोदरच पास काढावं लागते, म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊन निघालो. त्यानंतर आम्ही इथं घेतले पेरू. पेरू तर छान असे गोड होतेच, मस्तपैकी पेरू त्यांनी आम्हाला कट करून दिले, आतमध्ये मसाला वगैरे टाकून आम्ही पेरू खाल्ले. आणि हे पेरू खात खात आम्ही चांगलं बऱ्यापैकी बरंच लांब आलो होतं. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही चप्पल घातलीच नाही, तिथं बाहेर चप्पल काढून ठेवली, तिकडेच आहे ते या पेरूच्या नादामध्ये. मग त्यानंतर आम्ही परत गेलो रिपीट चप्पल घेण्यासाठी. आणि आज म्हणजे आता सुट्ट्या वगैरे काही नव्हत्या, तरी पण बऱ्यापैकी गर्दी होती. हे पहा तुम्ही पाहू शकता, चांगलीच अशी गर्दी होती. आणि मग आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही नाश्ता करायला थांबलो. आणि छानपैकी आईने आज डबा पण दिला होता. तर हे पहा आईने काय दिलं होतं, टोमॅटोचा ठेचा आणि मस्तपैकी पोळी, भाकरी आणि शेपूची भाजी. आणि त्यासोबत आम्ही अजून मागवलं होतं एक वांग्याची भाजी. आणि मस्त असं नाश्ता केला आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. चला व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.